आम्ही काय त्यावेळेला पाहतच नाही आमचा काय संबंध आहे ती काय असली काय नसली काय तो आमच्या फार महत्वाचा वागे असं आम्हाला वाटत नाही शेवटी माग कसं आहे राजकीय वास आहे सगळा शेवटी ते काही व्यक्ती काही संत नाही आहे ते राजकीय माणसं आहे ते राजकीय आरोप स्वतःच्या बचावाकरता हा राजकीय आरोप सुरू झालेला आहे पण ह्याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही कुठं त्यांनी त्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे के की असे पोलिसांनी चौकशी करणं गरजेचं आहे की असे फलक आव्हान देणारे फलक कोण लावतोय याची चौकशी झाली पाहिजे ज्यावेळेला संशयित जे आहे तो लोकांना त्यांच्या लोकांना समजूसपर्यंत जो संशयित पोलिसांनी ताब्यात घेतलेला होता मग तो जमा कुणी जमा केला त्या गाड्यांची ना धूस कुणी केली रस्त्याने लोकांना कोणी धक्काबुकी केली पोलीस प्रशासनाच्या अंगावर जाण्याचा कोणी प्रयत्न केला या सगळ्या बाबतीमध्ये चौकशी को होणं गरजेचं आहे त्यामुळं या बाबतीमधला हा तपास अजून अद्याप माझं तरी मत आहे की अपूर्ण आहे तो होणं गरजेचं आहे निश्चित हे मोठी होण्याकरताच हा सगळा प्रयत्न सुरू होता पण त्याच्यामुळं आता हा या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर त्यांनी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केला शेवटी हा सगळा महत्वाचा भाग जसं मी सांगितलं की मूळ जो आहे विषय की आव्हान देणारे फलक हे लावण्याकरता कुणी पुरस्कृत केलं त्या ते फ्लेक्स छापले कुठे गेले त्या फ्लेक्सचे पैसे दिले कुणी आणि ते लावलेत कुणी आणि त्याच नंतर ज्यावेळेला त्यांच्या काय भावना दुखवल्या असतील त्या ते भावना ते दुखालनंतर ज्यावेळेस संशयित ताब्यात मिळतो त्याच्यानंतर जो जमाव जमा केला कुणी जमा करायला लावला कशा करता जमा केला त्यातनं वेगळं काही घालवायचं होतं का हे सगळं देखील आज पोलिस तपासातनं समोर येणं अत्यंत गरजेचं आहे त्यामुळे या सगळ्या बाबतीमध्ये त्यांच्याही लोकांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे नाही पोलिसांचं जे कालपर्यंत जो तपास केला आहे त्यांचे लोक आणलेले आहेत पण माझी मागणी आहे पोलिसांकडे की पोलिसांनी याच्यावरती अजून सखोल तपास करणं गरजेचं आहे ते आव्हान देणार रिपोर्ट अजून काढलेले नाही की जे पुलटेशनच्या बाहेर आहेत वथवाली पुल्टेशनच्या बाहेरचा चौक आहे त्या चौकामध्ये अजूनही ते फलक आहेत ते फलक लावले कुणी अशा प्रकारचे आव्हान देणारे फलक लावतोय कोण ते छापतोय कोण असे प्रिंटिंग वाचतच कशा त्या प्रिंटरवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणजे ज्याने तणावपूर्ण वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न आहे हे सगळं थांबणं गरजेचं आहे